श्रीदेवी स्वयंभू भद्रकाली मंदिर अंबाडपाल, कुडाळात आहे ना?
कुठं कुठं
कुडाळ. समोर रस्ता आहे. श्री देवी भद्रकाली प्रसन्न स्वयंभू देवी आहे. आपण जाऊया, दर्शन घेऊया. सुंदरसं आजूबाजूचा परिसर आहे, पाहू शकता पूर्ण शेती, आंब्याची झाड. हे सभागृह आहे मोठा आणि समोर देवीचं देऊळ आहे. श्री देवी स्वयंभू भद्रकाली मंदिर. सुंदर निसर्गरम्य ठिकाण आहे, पाहू शकता. देवीचं देऊळ, श्री देवी स्वयंभू भद्रकाली मंदिर अंबाडपाल, हे कुडाळात आहे. सुंदरपैकी केलेले स्वयंभू भद्रकाली देवी, छान वाटतं एकदम. तोच कलर केलेला आहे, छानपैकी मेंटेन केलेलं आहे देवीचं देऊळ. श्रीदेवी भद्रकाली
हॅलो, प्रदक्षिणा करतो.
देवीची स्वयंभू मूर्ती आहे. नमस्कार गुरुजी.
त्यांना माहिती विचार.
स्वयंभू देवी आहे श्री भद्रकाली देवी. हे थोडीशी माहिती द्याल गुरुजी, हे कधीचं आहे?
देवस्थान खूप वर्ष आली.
हां, देवस्थान खूप खूप पुरातन आहे.
हो,
अच्छा. आणि एक महात्म्य काय असं एक कारण?
हे इथे प्रकट व्हायचं कारण काय माहिती आहे
हे हे रुजीव पाषाण आहे.
का? अच्छा,
इथं लग्न होत नाही, स्वयंभू आहे.
हां,
अच्छा, हां, अच्छा.
हो
तुम्ही इथे बघत असता पूजेचं आणि
हो, पूजेचा सावंत.
काय नाव आपलं? सावंत. तुम्ही पण
सावंत.
हो, ग्रंथात हा सहाव्या अध्यायात, ग्रंथात हा नवनाथाच्या सहाव्या अध्यायात याची माहिती.
सावंत. हां, अच्छा, आहे.
अच्छा. आणि तिथे मच्छिंद्रगडावर तिकडे देव, तिकडे सुद्धा देवी आलेल्या
हा हो,
कुठल्या ह्याच्यात?
आणि शंकर.
ते मच्छिंदर आहे तिकडे.
सहाव्या? हां,
हां,
हां हां,
हिची माहिती कुठल्या ह्याच्यात आहे?
हे इथे रुजीव पाषाण आहे हा.
नाही नाही, माहिती कुठल्या?
मच मच्छिंद्रनाथ.
मशीन सहाव्या
सहाव्या.
सहाव्या अध्यायात.
सहाव्या अध्यायात ग्रंथाचा ग्रंथ
अच्छा, आहे का? आहे.
ते वरतीच दिलेले ते शंकर भगवान आणि आलेले तिकडे.
वाचून खूप. हो हो हो.
अच्छा, ह्याच देवी आलेल्या, अ, भद्रकाली देवी, बरोबर.
गोव्याचे लोक खूप येतात इथे.
इथे ना?
हो, बाहेरचे लांब लांबचे खूप येतात. ती देवीला पावतात.
बरोबर बरोबर. क स्वयंभू देवी आणि पावतं, बरोबर.
हा हो, नवसाला पावते सगळे.
नवसाला पावते. जय श्री देवी ते. जय श्री भद्रकाली देवी. देवीचा उत्सव कधी असतो भद्रकाली देवीचा?
जत्रेला असतो.
कधी असतो, कुठच्या महिन्यात असतो असं?
जत्रा डिसेंबर महिन्यात असते.
अच्छा, डिसेंबर महिन्यात असते, शेवटच्या असं.
हो, आणि परत पंधरा मेक असतो उत्सव.
पंधरा मेला.
महाप्रसाद असतो इथे.
अच्छा, इथे मागे हे आहे ते, बरोबर, प्रसाद आला आहे तिकडे.
हो हो.
बरोबर बरोबर.
कार्यक्रम खूप असतात. आता उद्या बावीस तारखेला पण नाटक, परत दसऱ्याला सुद्धा लय उत्सव असतो.
अच्छा, the the- दसऱ्याला असं असते.
हां, उत्सव लय असते. नऊ दिवस नाटकं असतात, भजन.
अच्छा, सुंदर मस्त अ, वातावरण सुंदर वाटत ना तिथे.
होय होय. देवासाठी खूप लोक बाहेरचे खर्च देतात पैसे.
अच्छा, येतात येतात. धन्यवाद काका, धन्यवाद.
धन्यवाद.